नमस्कार मित्रांनो, Bombay High Court भरती निघालेली आहे. जॉबच्या शोधात असणाऱ्या असणाऱ्यांसाठी खुशखबर आहे. मुंबई हार हायकोर्टमध्ये सफाई कामगार पदाच्या जागा निघालेल्या आहेत आणि या जागाची भरती नुकतीच चालू झालेली आहे. जर जे कोणी या जागासाठी पात्र असतील त्यांना अर्ज नक्की करावा. यामध्ये शैक्षणिक पात्रता फारच कमी आहे. अगदी चौथी ते बारावीपर्यंत व्यक्ती यामध्ये अर्ज करू शकणार आहेत. परंतु यासाठी काय कागदपत्र लागतील आणि अर्ज कसा करायचा आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. सफाई कामगार पदासाठी अधिकृत जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी सफाई कामगार पदासाठी सहा उमेदवाराची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण समोर बघू मित्रांनो. भरती केल्या जाणाऱ्या पदाचे नाव हे सफाई कामगार आहे. तर भरती केली जाणारी पदसंख्या एकूण सहा पदासाठी भरती होणार आहे. भरती कधी चालू होणार आहे ती एकोणीस मार्च दोन हजार चोवीसपासून अर्ज करणे चालू झालेले आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने मागविण्यात आलेली आहे. तुम्ही ऑफ ऑफलाईन प्रकारे अर्ज करू शकता. तर अर्ज कुठे पाठवायचा ते बघू मित्रांनो. प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ, औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्ही अर्ज पाठवू शकता. तर अर्ज कसा पाठवायचा ते बघ बघू मित्रांनो. अर्ज हा स्पीड पोस्टाने अर्ज पाठवता येईल. तर भरतीसाठी पात्रता काय आहे ते बघू मित्रांनो. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, किमान चौथी पास असणे आवश्यक आहे आणि वय त्याला अठरापेक्षा कमी नसावे आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे वय. तर अर्ज करण्याची करण्यासाठी लागणारी कागदपत्राची बघ यादी बघू मित्रांनो. तर सर्वप्रथम शैक्षणिक पात्रतेच्या मार्कशीटची झेरॉक्स लागेल. चौथी ते बारावीपर्यंतचे, जसे की चौथी, सातवी, दहावी, बारावी इत्यादी मार्कची झेरॉक्स लागेल. तर जन्मतारखेचा दाखला लागेल. उमेदवार अपंग असेल तर दिव्यांगाचा दाखला लागेल. जातीचा दाखला, सफाई कामाचा अनुभव असल्यास प्रमाणपत्र लागेल. डोमासाईल प्रमाणपत्र तसेच इतर कागदपत्राची यादी पाहण्यासाठी अधिकृत जाहिरात पाहावी. याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली. डोमासाईल प्रमाणपत्र म्हणजे जे डोंगराळ भागात राहतात विद्यार्थी त्यांच्यासाठी डो डोंगरी प्रमाणपत्र ते शाळेतून भेटले जातं, ते ते लागणार आहे. तर तुम्हाला तुमची निवड कशी होणार आहे ते बघू मित्रांनो. प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला तीस गुण असतील. शारीरिक कार्यक्षमता चाचणी त्यासाठी दहा आणि तोंडी मुलाखतीसाठी दहा गुण असे एकूण एकोणपन्नास गुणाची परीक्षा घेतली जाणार आहे. तर तुमच्यासाठी आवश्यक सूचना आहे या भरतीसाठी ती बघू मित्रांनो. अर्ज पाठवताना पाकिटावरती सफाई कामगार या पदासाठी अर्ज असे ठळक आणि स्पष्ट अक्षरात लिहिलेले असावे. अर्जातील विविध जागा जागी उमेदवारांना स्वतःची फोटो नक्की लावावेत. उमेदवारांनी सोबत जोडलेल्या वित्त नमुन्यातच अर्ज करावा. इतर कोणत्याही नमुन्याचा अर्ज पाठवू नये. सदर अर्जातील माहिती स्पष्ट हस्ताक्षरमध्ये लिहिलेली असावी. अर्ज पूर्ण भरलेला असावा, तसेच तो वाचता येण्याजोगा नसेल तर विहित नमुन्यात नसेल तर असा अर्ज नाकारण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही शुल्क भरण्याची आवश्यकता लागणार नाही, म्हणजे तुम्हाला कोणतीही फी घेतली जाणार नाही. तथापि अल्पसूची पद्धतीत केल्यानंतर त्यात समाविष्ट असलेल्या उमेदवारांनी त्यानंतर रजिस्ट्रेशन हायकोर्ट बेंच औरंगाबाद या नावाने राष्ट्रीयकृत बँके बँकेतून दोनशे रुपयाचा धनादेश पाठव पाठवायचा आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला अर्जाचा नमुना डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे अर्ज अर्जाचा नमुना डाउनलोड करण्यासाठी. धन्यवाद.